श्रोते हो नमस्कार. वेगळ्या वाटा या मालेत मी तुमची रेडिओ मैत्रीण अश्विनी आमच्या सर्व आकाशवाणी श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आपल्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आपल्याला असंख्य वस्तू लागतात. जागतिकीकरण, आर्थिक स्वातंत्र्य या आणि अशा अनेक बाबींमुळे आपण घरात वस्तूंची भरमार करतो. मात्र याच वस्तू कालांतराने घरात अडगळीस पडतात आणि याचं रूपांतर होतं कबाडमध्ये. याच कबाडमधून कलाकृती, उपयोगी वस्तू आणि शाश्वत पर्यावरणासाठी उपक्रम करणारे श्री मनोज बंड सर आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. आज ते आपल्याला कबाड से जुगाड या विषयावर माहिती देणार आहे. सर, आपल्या आकाशवाणीच्या युववाणी या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सर, सर्वात आधी तर मला हे सांगा, या कबाड से जुगाड या प्रवासाची सुरुवात कशी झाली आणि यासाठीची तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली?
कबाडचे जुगाड हा प्रकल्प आम्ही करोना काळामध्ये सुरू केला 2020. याचे उद्घाटन झालं होतं आमचं 8 सप्टेंबर 2020ला आम्ही अधिकृत याला सुरुवात केलं. पण जेव्हा कोरोना नागपुरात सुरू झाला, आपल्याला माहीत असेल की सगळं थांबलं. सगळं थांबल्यामुळे आम्ही आमची संस्था पुलकमंच परिवाराच्या माध्यमातून राशन किट वाटण्याची सुरुवात केली की लोकांना काहीतरी मदत करावी. पण राशन किट किंवा भोजनच हे आवश्यक नव्हतं, त्याच्यासाठी अनेक वस्तूंची पण लोकांना आवश्यकता होती. पण सगळ्यांचं त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. अनेक संस्था फक्त राशन किट आणि भोजन वाटायच्या कामाला लागले. अशाच वेळेस एक दिवस आमच्याकडे भोजन तयार करत असताना एक मुलगा आला, परिचित होता. त्याला विचारलं कसं काय सुरू आहे, तर त्यांनी सांगितलं की मला कम्प्युटरची आवश्यकता आहे शिकण्याकरिता, माझ्याकडे पूर्ण शिक्षण बंद झालेलं आहे. तर आम्ही रोज टिफिन पॅक करायचो. अशा वेळेस एका व्यक्तीला विचारलं, मला कोणाकडे जर कम्प्युटर असेल तर सांगा. तर एक आमचा कार्यकर्ता तयार झाला की माझ्याकडे आहे, मी देऊ शकतो. आणि तेव्हा लक्षात आलं की यांच्याकडे तो बंद पडलेला होता, त्याने तो रिपेअर करून सुधरवून दिला, तर लोकांच्या कामात येऊ शकतो. असंच आम्ही करत असतो. एकदा डब्बे वाटायला आम्ही टेकडी गणपतीला गेलो, तिथे एक 7-8 वर्षाची मुलगी आली. तिला टिफिन दिल्यानंतर तिला विचारलं अजून काय पाहिजे, तिने सांगितलं मला फ्रॉक पाहिजे. आणि तिने फ्रॉक सांगितले. मी आमच्या वर्कशॉपला आलो, सांगितलं की आपल्याला फ्रॉक कोणाकडे असेल सांगा. ते लोक आणून द्यायला लागले. म्हणजे लोकांनी त्यावेळेस त्यांच्याकडे असलेल्या वस्तू आमच्या महावीरनगरला नंदनवनला ऑफिस आहे तिथे आणून द्यायला लागले आणि त्यातल्याच आम्ही लोकांना वाटायला लागलो. तर ही सुरुवात कोरोना लोकांसाठी आपदा होती, पण आम्हाला असं वाटतं की ती आमच्या संस्थेकरिता अवसर होता काही चांगलं करण्याकरिता.
बरोबर. सहसा आपण बघतो की कबाड या शब्दावर अनेक लोक नाक मुरडतात, म्हणजेच या विषयाला दुर्लक्षित करतात. पण तुमच्यासाठी कबाड म्हणजे काय?
आम्ही जेव्हा कबाडचे जुगाड ही थीम ठेवली त्यावेळेस लोकांना वाटलं की हे कबाडीतून काही चांगलं करतील, काही चांगल्या वस्तू निर्माण करतील, कचऱ्यातून कला निर्माण करतील. पण आमचा हा उद्देश नव्हता. आम्ही कबाड हे लोकांसाठी कबाड आहे, पण अनेक लोकांच्या जीवन जगण्याचं जुगाड कसं बनू शकतो हे थीम आम्ही आमच्या मनामध्ये ठेवली.
करोना काळातच आपण बघितलं असेल की जेव्हा लेबर मायग्रेट होत होते, आपले बाहेरगावावरून आपल्या गावाला चालले होते, तर वांजरा फाटा आणि हिंगणा ह्या तिथे ते थांबायचे आणि तिथून मायग्रेट जायचे.
हं, हं, हं. हं.
तर आम्ही जेव्हा वस्तू लोकांकडून आल्या आमच्याकडे, तर आम्ही towels, shirt, pant, sari, dress हे त्या लोकांना द्यायला लागलो.
हं.
तर तेव्हा कळलं की चपला, जोडे, त्यांच्या जो चपला पण नव्हत्या, हे त्या लोकांकडे आमच्याकडे अनेक वस्तू आल्या.
हं, हं.
म्हणजे आम्ही विचार नव्हता केला की आम्ही विचार केला की फक्त कपडे येतील, पण लोकांनी चपडा जोडे दिले, चादरी दिल्या, गादी दिले.
हं.
तर आम्ही हे सगळ्या वस्तू त्या लोकांना दिल्या आणि त्यांनी भरभरून त्याचं स्वागत केलं. तर लक्षात आलं की कबाड हे फक्त कबाड आपल्यासाठी आहे, पण तेच कबाड दुसऱ्या लोकांचं जीवन जगण्याचं जुगाड होऊ शकतो.
बरोबर.
म्हणून त्याचं आम्ही नाव ठेवलं कबाडचे जुगाड.
सर, या कामातच त्यासोबत केलेल्या काही प्रकल्पांबद्दल तुम्ही काय सांगाल?
कबाडचे जुगाडची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा आम्ही लोकांकडून वस्तू जमा करायला लागलो.
हं.
भरपूर प्रमाणात अनेक लोकांनी सहयोग केला.
हं.
मग एवढ्या साऱ्या वस्तूचं करायचं काय?
हं.
नागपुरात आपल्याला माहीत असेल की आपल्या महाराष्ट्रात एक जिल्हा असा आहे की तो नक्सल प्रभावित आहे, गडचिरोली जिल्हा.
हं.
तिथे आमचे काही मित्र, काही संस्था होत्या ज्यांच्यासोबत आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि पोलीस डिपार्टमेंट यांच्या थ्रू आम्ही गडचिरोलीतील एकदम नक्सलाईट एरिया म्हणजे कोर नक्सल एरियात जायला लागलो.
हं.
आमच्याजवळ असलेले कपडे, भांडे तिथे त्यांना वितरित करायला लागलो. नक्सल प्रभावित गावात आम्ही आमच्या साड्या, कपडे, लहान मुलांचे कपडे हे सगळे द्यायला लागलो. अशा प्रकारे गडचिरोलीचा आमचा एक प्रोजेक्ट तयार झाला. मग तिथे आम्ही खुशियों की दिवाळी म्हणून एक कार्यक्रम तयार केला. दर दिवाळीला आम्ही नवीन साड्या लोकांना मागायचो.
हं.
नवीन साड्या जनतेला आव्हान करतो की आम्हाला नवीन साड्या द्या, कारण की जशी तुम्ही माता राणीला एक साडी चढवता, तर आमची जी भगिनी आहे तीही आमची माताच आहे, तीही देवी आहे, त्या शक्तिरूपेला आम्हाला साडी अर्पण करायची आहे.
हं. हं.
तर दिवाळीला आम्ही भाऊबीजेला त्या नक्सलाईट एरियात जातो आणि नवीन साड्या, नवीन कंबल, नवीन ड्रेसेस घेऊन तिथे त्यांना अर्पण करतो.
हं.
दिवाळीत झाल्यावर आमची भाऊबीज त्यांच्यासोबत होते. तर एक दिवाळी खुशियों की आमचा एक प्रोजेक्ट सुरू झाला.
हं.
दुसरा, ह्या माध्यमातून आम्ही दूरदराज आम्ही बघितलं की जेव्हा आम्ही कार्य करायला निघालो तो अनेक विद्यार्थी 4-4 5-5 किलोमीटर पायदल जायचे.
हं.
खूप मुलींसोबत गोष्टी केल्या, आम्ही चर्चा केली तर गाव कुठे आणि शाळा कुठे, 3-3 4-4 किलोमीटर पायदळ त्या चाललेल्या आहेत. आज ग्रामीण भागात आज पण ही स्थिती आहे.
हो.
म्हणजे नागपूरच्या 40 किलोमीटर दूर आपण गेले तर तुम्हाला स्थिती दिसेल.
हं, हं.
मग आम्ही लोकांना आवाहन केलं की अपने पास अगर पुरानी सायकल है तो आप हमें दीजिए. लोकांनी अनेक लोकांच्या घरून सायकली आल्या, मग त्याला रिपेअर केले. रिपेअर करून त्या विद्यार्थ्यांना आम्ही सायकल डोनेट केल्या, त्यांना सायकल वितरित केल्या. तर मग तिच्यात एक नवीन प्रोजेक्ट तयार झाला, सायकल बँक. आणि सायकल बँकची सुरुवात झाली. अनेक शाळेमध्ये आम्ही सायकल बँकची निर्मिती केली आहे आणि आता येणाऱ्या 1 तारखेला पुन्हा एकदा आम्ही 5 शाळेला सायकली देणार आहेत.
छान सर, तुमचं काम समाजासाठी प्रेरणादायी आहेच. सामाजिक कार्यासोबतच या सेवेतून रोजगार निर्मिती कशी काय झाली?
बघा, आम्ही सामाजिक काम करतो, पण सामाजिक काम हे समाजाच्या करिता आवश्यक आहे, तेवढंच पर्यावरण पूरक कार्य करावं ही आमची इच्छा असते. कबाड से जुगाड म्हणजे आम्ही लोकांकडून कचरा जमा करत आहे, पर्यावरणाला एक सहयोगी म्हणून हा प्रोजेक्ट करतो. मग आपण बघितलं असेल की बाजारात आपण वस्तू घ्यायला जातो तो दुकानदार, भाजीवाला आपल्याला पन्नीमध्ये देतो, एक सिंगल यूज पन्नी जे कोणत्याच कामाची नाही. तर आम्ही विचार केला की आमच्या जो एक्सेस कपडा जमा होतो, इतक्या साड्या जमा होतात, अशा नाही की प्रत्येक साडी आम्ही देऊ शकतो.
हं, हं.
काही साड्या अशा पण असतात, काही कपडे असे असतात की तो लोकांना देऊ शकत नाही, कारण ज्याला द्यायचं आहे ते चांगलं द्यायचं आहे हा विचार आमचा असतो.
हं, हं.
मलाही ते जुनं असेल पण चांगलं असेल, कुठेही फाटलं असेल, कुठे कलर फेड असेल, द्यायचं आहे. मग ह्या एक्सेस कपड्याचं करायचं काय, तर आम्ही एक महिलांची टीम तयार केली आणि त्यांना त्या स्वच्छ करून त्याच्या पिशव्या तयार केल्या आणि ह्या पिशव्या नागपुरातल्या अनेक बाजारामध्ये निःशुल्क रूपात भाजीवाल्यांना दिल्या की तुम्ही पन्नी नको वापरा, तुम्ही पिशवी द्या. आज त्या पिशवीच्या माध्यमातून कमीत कमी 15 महिला रोजगारावर लागलेल्या आहेत. त्या महिला आमच्या पिशव्या तयार करतात.
हं.
अनेक दुकानदार आता आमच्यासोबत जुळले की ते सिंगल यूज प्लॅस्टिकच्या ऐवजी आमच्याकडून त्या पिशव्या नेतात आणि त्याच्यात आपलं सामान ते देतात.
हं.
त्याच्यामुळे एक रोजगार निर्मिती म्हणजे एक प्रोजेक्ट कबाड से जुगाड लोकांच्या जीवनात आनंद तर आणतच आहे, पण अनेक महिलांना रोजगार सुद्धा उपलब्ध करून देत आहे.
तुमच्या या सामाजिक कार्यात तुम्हाला कोणाकोणाचे सहकार्य लाभले?
बघा, जेव्हा आम्ही हा प्रोजेक्ट लॉन्च केला की कबाड से जुगाड, तर लोकांसमोर एक प्रश्नचिन्ह होतं की करणार काय, ह्या कबाडचे आपल्याकडून कबाड नेल करणार काय.
हं. हां. हं.
तर आम्ही जेव्हा लोकांना सांगितलं की आम्हाला असं करायचं आहे, आजचा जमाना असा आहे की रिझल्ट द्यावा लागतो, की आम्ही काय करत आहे हे दिसलं पाहिजे.
हं, हं.
तर आम्हाला कोणी कपडे दिले तर आम्ही ते लोकांना वाटले, त्याची लोकांना माहिती दिली. खूप जणांना हा प्रोजेक्ट आवडला की नाही खरंच आमच्याकडे जी वस्तू आमच्या कामाची नाही पण कोणाच्या जीवनात तो आनंद आणत आहे. तर अनेक लोक जुळले, पण ह्या माध्यमातून जे सगळ्यात मोठे व्यक्ती आमच्यासोबत जुळले ते मनीषभाई मेहता आणि त्यांचा मुलगा भुविश मेहता.
हं.
भुविश नुकताच लॉकडाऊनच्या अगोदर नागपूरला आला होता, तो अमेरिकेला असतो आणि आमच्यासोबत टिफिन पॅक करायला यायचा. आम्ही जेव्हा टिफिन पॅक करायचो होतो टिफिन पॅक करायला यायचा आणि त्याने ह्या गोष्टी बघितल्या की कोणाला काही आवश्यकता आहे, काही आहे. मग मी त्याच्यासमोर प्रस्ताव ठेवला, भुविशभाई आपल्याला असं असं करायचं आहे. तर मनीषभाई आणि भुविशभाईंनी सांगितलं की नक्की ये प्रोजेक्ट आप करिये आणि तुम्हाला जोही सहयोग लागेल तो सहयोग अमरस्वरूप फाउंडेशनच्या माध्यमातून होईल. कारण की कोणताही प्रोजेक्ट करतो म्हटलं त्याला आर्थिक पाठबळ असणं खूप आवश्यक असतं.
हं, हं.
आज आमच्याकडे एक आमची गाडी आहे जी लोकांच्या घरी कलेक्शनला जाते, वस्तू आणतात.
हां.
एक ड्रायव्हर आहे. कबाड से जुगाड युनिटला कमीत कमी 5 लोक वर्क करतात, काम करतात. आणि आम्ही कोणतीही वस्तू विकत नाही, आम्ही वाटतो. त्याच्यानंतर फक्त रद्दी जी आहे, न्यूजपेपर रद्दीतून आम्ही पैसे जमा करतो आणि ते प्रोजेक्टला लावतो. पण एवढ्या पैशांनी हा प्रोजेक्ट चालत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात मोठं आर्थिक पाठबळ आम्हाला मनीषभाई मेहता, अमर स्वरूप फाउंडेशन आणि भुविश मेहताच्या माध्यमातून मिळतं. काही असे लोक आहेत की ज्यांना स्वतःहून या प्रोजेक्टमध्ये काम करायची त्यांनी इच्छा दर्शवली. काही बुजुर्ग लोक आहेत. मी एक आमचे हुकुमचंदजी मिस्री कोटकर आहेत, एक 90 एज ऑफ 90च्या वरचे व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक संघाचं ते प्रतिनिधित्व करतात आणि आपल्या एरियात लोकांच्या घरोघरी जाऊन कपडे जमा करतात. आमची एक ताई आहे, प्रियाताई मानकर, जे योगा क्लासेसच्या माध्यमातून दिवाळीत त्यांच्या घरी गोडाऊन तयार होतं. ते त्यांचे हसबंड दोघंही घरोघरी जाऊन साहित्य जमा करतात, आपल्या घरी ठेवतात, मग आमची गाडी बोलवतात. अनेक संस्था आहेत. तुम्हाला सांगतो, मी पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्ही काम करतो. मागच्या वर्षी नागपूर महानगरपालिका यांनी 150 ठिकाणी सेंटर लावले होते कलेक्शन करायचं आणि तिच्यात जमा झालेला कपडा नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमातून कबाडसे जुगाडला मिळाला. TCS एक खूप मोठी कंपनी आहे, विश्वात नावाजलेली.
टाटा.
TCSच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी आपल्या घरचं जुनं साहित्य, खेळणे, कपडे आणून 70 ते 80 बॉक्स कबाडसे जुगाडमध्ये त्यांनी डोनेट केले. Mahindra and Mahindra tractor company त्यांनी आपलं पूर्ण वर्करामार्फत साहित्य जमा करून आम्हाला दिलं. अमेझॉननी त्यांच्या वर्गामार्फत साहित्य जमा करून आम्हाला दिलं. अनेक शाळा आणि कॉलेजेस ते ह्या प्रोजेक्टसोबत जुळलेले आहेत. सामाजिक संस्था म्हटलं तर लायन्स क्लब, रोटरी क्लब दिवाळीत हा प्रोजेक्ट चालवतात. भारतीय जैन संघटना मोठ्या प्रमाणात आपल्या सर्व ब्रांचेसमधून हा प्रोजेक्ट चालवतो. दिवाळीत अनेक संस्था चालवतात आणि आम्हाला हे सगळं साहित्य ते जमा करून कबाडसे जुगाड ह्या प्रोजेक्टला देतात.
कोरोनासारख्या महामारीत या प्रोजेक्टची सुरुवात झाली आहे, तर या प्रकल्पाला सुरू करताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागला?
आपल्याला माहीत होतं की कोरोनामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय होता? डिस्टन्स. आम्हाला आमच्या एरियामध्ये जर एक व्यक्ती पण कोरोना सस्पेक्ट मिळाला तर 1 किलोमीटरचा एरिया आम्ही पोलीस डिपार्टमेंट ब्लॉक करून टाके. आणि आमचा प्रॉब्लेम होता की आम्हाला लोकांच्या घरी जाऊन वस्तू जमा करायच्या होत्या. एक तर आमचे कार्यकर्ते लोकांच्या घरी जाईल तर त्यांना ते ॲक्सेप्ट नव्हतं आणि त्यांनी जर त्या वस्तू दिल्या तर आमचे काही असे लोक होते की त्यांना ते ॲक्सेप्ट नव्हतं की तो चांगला आहे की वाईट आहे. तर पहिले सगळ्याच्या मनातून ही भीती काढणं आवश्यक होतं की यांनी आपल्याला काही होणार नाही. मग माझ्या मनात एक विचार आहे की मी जर चांगलं काम करत आहे ना तर त्याला कुदरत पण आपला साथ देतो. आम्ही 25 लोक रोज आमच्या वर्कशॉपला काम करायचं, जेवण तयार करायचं. देवाची कृपेनं आम्हाला कोणत्याही एका व्यक्तीला काही झालं नाही ना लागण झाली कोरोनाची. आणि आमच्या इथे गोडाऊनसुद्धा आम्ही आमच्या इथेच तयार केलं होतं त्यावेळेस. लोकांना आम्हाला पॉझिटिव्ह करायला थोडा वेळ लागला, समजावायला वेळ लागला, पण जे लोक समजले त्यांनी दिलं तर मग त्यांचंच देखादेखी त्यांच्या आजूबाजूचे, त्यांचे परिचित, त्यांचे नातलग पूर्णपणे जुळले. कोरोनाच्या पहिल्या लॉकडाऊनला हा प्रोजेक्ट सुरू झाला. दुसऱ्या लॉकडाऊनला खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट झाला की ऑक्सिजनची कमी नागपुरात मोठ्या प्रमाणात तयार झाली. त्यावेळेस अनेक लोकांनी कपड्याच्या ऐवजी आमचे काही असे आहेत की त्यांनी आम्हाला ऑक्सिजन सिलेंडर घेऊन दिले.
लोकांना द्या, तुम्ही ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मशीना दिल्या. म्हणजे हा प्रोजेक्ट कुठे विचार कुठे केला आणि कुठपर्यंत पोचला, तर तो कोरोना काळातच सुरुवात थोडीशी निगेटिव्ह होती, पण नंतर लोकांनी इतकी भरभरून मदत केली आणि आजही लोक भरपूर प्रमाणात मदत करत आहेत.
हं, हं.
करीब 4000च्या वरती प्रत्यक्ष रूपाने कबाड से जुगाड या प्रोजेक्टला लोक जुळलेले आहेत.
ग्लोबलायझेशन झाल्यानंतर जो काळ आलेला आहे सध्याचा, या काळामध्ये आर्थिक स्वातंत्र्य आहे आणि जागतिकीकरणामुळे देवाणघेवाण वाढलेली आहे आणि आजकाल आपल्या घरात वस्तूंची भरमार होताना आपल्याला दिसते. आपल्याला हे माहिती आहे की आपल्या आधीची जी पिढी होती ते वस्तू टिकवणारी होती, पण आजकाल आजच्या पिढीला ऑप्शन्स भरपूर मिळाले आहेत. तर त्यामुळे आपल्या घरात नुसत्या वस्तूंची भरमार होत असताना त्यातून तुम्ही या क्षेत्रात काम करत आहात, तर तुम्ही काय सुचवाल, किती आणि कशा म्हणजे वस्तू आपण घ्यायला पाहिजे?
माझं सर्वांना नम्रपणे विनंती आहे की आवश्यकता जेवढी तितक्याच वस्तू आपण घेतल्या पाहिजे. पण आज काय झालं की ग्लोबल मार्केटिंगमुळं वस्तू घ्यायला आता आम्हाला दुकानात जायची आवश्यकता नाही. आम्ही मोबाईल उघडतो, एखादी ॲप उघडतो आणि टिक करणं सुरू करतो की ही पाहिजे. आम्हाला किती आवश्यकता आहे ते आम्ही बघत नाही. अनेक लोकांच्या घरी वस्तू ऑनलाईन आलेल्या वस्तू पडल्या आहेत, त्यांनी यूज केलेल्या नाही. खर्च आपला पैसा तिथे चाललेला आहे, वस्तू पडलेल्या आहे आणि उपयोग होत नाही आहे.
हं.
माझी विनंती आहे की आपल्याला जर कपडे किती पाहिजे त्याचा विचार करावा. भारतामध्ये या विश्वात दोन गोष्टी होती ज्याची प्रचंड प्रमाणात आता आपण त्याच्यामुळं दुविधेमध्ये आलेलो आहेत. एक आहे ई वेस्ट आणि एक आहे पी वेस्ट. सरकार त्याच्यावर काम करत आहे की ई वेस्ट कसं संपलं पाहिजे किंवा त्याचं सॅग्रिगेशन कसं झालं पाहिजे, पी वेस्टचं सॅग्रिगेशन कसं झालं पाहिजे. पण आता सगळ्यात मोठी समस्या जी तयार होत आहे ते आहे क्लॉथ वेस्ट, टेक्स्टाईल वेस्ट.
हं. हं.
लोकांच्या घरी इतका कपडा पडलेला आहे की तुम्हाला सांगतो मी की त्याचं सॅग्रिगेशन कसं करावं, त्याचा आपण पुनर्वापर कसा करावा, ही सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आहे. पहिले मुलगा भाऊ, मी शर्ट घातला, माझा शर्ट माझा भाऊ घाले, त्याच्यानंतर त्याला जर छोटं झाला तर अजून कोणाला घालायला देऊ. आता माझा शर्टाची बटन तुटली तर लावत नाही, लोक फेकून देतात
बरोबर.
आणि दुसरा कपडा ताबडतोब मागतात. तर कपडा इतक्या मोठ्या प्रमाणात तयार होत आहे आणि इतक्या मोठ्या ते सगळ्यात जास्त आपल्यासाठी घातक आहे, कारण अनेक ड्रेनेज चोक जर होत आहे तर कपड्यामुळे होत आहे. एवढं आपण बघितलं की पाणी आलं की रोडच्या वरती पाणी वाहतं, त्याच्या मागचं कारण हेच आहे की आम्ही आलेल्या वस्तूचा आम्हाला उपयोग समजत नाही की कसा करायचा. आम्ही त्याला थोडं वापरलं की फेकून देतो, ते नाल्यामध्ये जातात, जमिनीत जातात आणि त्याच्याने सगळ्यात मोठा प्रश्न तयार होतो.
वाढता कचरा ही सामाजिक समस्या आहे आणि येणाऱ्या पिढीला त्याचे परिणाम भोगावे लागणार आहेत. तर आमच्या युवकांना तुम्ही काय संदेश द्याल?
आता युवक जागृत होत चाललेले आहेत. तुम्हाला जर आज तुम्ही पूर्ण ग्लोबलमध्ये बघत असाल तर सगळ्यात जास्त स्वच्छता मोहीम जर कोणी करत आहेत ते युवा करत आहेत. मुंबईत जर बीचवर बघितलं की अनेक युवक, अनेक युवक संस्था आहे, तो कचरा जमा करतात, अनेक युवक कार्यकर्ता प्लास्टिकच्या, सिंगल यूज प्लास्टिकच्या विरोधात कार्य करत आहे. युवकांना संदेश द्यायच्या अगोदर युवकांनी, मला इतकं माहिती आहे की युवक हा जग बदलवू शकतो. त्यांना संदेश काय, त्यांनी फक्त संकल्प करायचा आहे की माझ्या आजूबाजूला, माझ्या प्रिमायसेसमध्ये, माझ्या घरी सिंगल यूज प्लास्टिकचा वापर नाही झाला पाहिजे. हा युवकांनी विचार करायचा. त्यांनी किती विचार केला, त्यांनी जर आपल्या आईला बाबांना म्हटलं की तुम्ही बाजारात गेले तर थैली घेऊन जायचं, प्लास्टिकमध्ये एकही वस्तू नाही आणायची, युवकाचं सगळे ऐकणार आता. जर त्यांनी एवढं केलं, त्यांनी जर आपल्या ह्या गोष्टीवर ते तटस्थ असले की मला वापर किती करायचा आहे, मला कपडे किती वापरायचे आहेत, मला इलेक्ट्रॉनिक गॅझेट किती वापरायचे आहेत आणि पुनर्वापर कसा करायचा आहे, युवकांनी ठरवावं. कारण की आज आम्ही रोज अंशच्या प्रमाणात प्लास्टिक खात आहे, रोज काही ना काही प्रमाणात प्लास्टिक खात आहे. काही वर्षांनी आता गायच्या पोटातून बघितलं असेल आपण व्हिडिओ की प्लास्टिक निघतं. आम्ही जेव्हा जाऊ तो होऊ शकते आमच्या पोटातून वितळलेलं प्लास्टिक दिसेल. जर ते टाळायचं असेल तर पर्यावरणाचं रक्षण करणं सर्व युवकांचं कर्तव्य आहे. आणि कबाडचे जुगाड हे सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांच्या घरी कबाड पडलेलं आहे, त्यांनी ते आपल्या कबाडाचं लोकांच्या जीवनात कसं त्यातनं परिवर्तन येईल याचं जुगाड करावं, बस एवढीच विनंती.
श्रोते हो, कबाड म्हणजे केवळ कचरा नाही, तर एका नव्या संधीचं दार आहे, हे आज आपण सर्वांनी जाणलं. थोडी कल्पकता, थोडं प्रयत्नशील मन आणि पर्यावरणविषयी प्रेम असेल तर तुम्हीही जग बदलू शकता. सर, आम्हाला आपल्या अनुभवातून आणि विचारातून खूप काही शिकायला मिळालं. आपल्या कामाला आकाशवाणीतर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
पुन्हा भेटू अशाच एका प्रेरणादायी व्यक्तिमत्वासोबत. तोपर्यंत मी तुमची रेडिओ मैत्रीण अश्विनी आपली रजा घेते. धन्यवाद.